काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक भक्त श्री प्रसाद गणपतराव बापते, राहणार घायाळनगर, जालना यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. प्रसाददादा सांगतात, श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे साखरखेर्डा येथील श्री प्रल्हाद महाराजांचे आजेगुरू असून आम्ही जालना येथील प्रल्हाद महाराजांचे अनुग्रहित असलेले गुरुबंधू व भगिनींनी मिळून दर गुरुवारी प्रल्हाद महाराजांनी नेमून दिलेली उपासना करण्याचा संकल्प केला व त्याप्रमाणे पहिल्या गुरुवारची सुरुवात एका गुरुबंधूकडे अगदी उत्साहात जालना येथील श्री राम मंदिराचे भागवताचार्य श्री रामदास काका आचार्य यांचे आधिपत्य व मार्गदर्शनाखाली श्री प्रल्हाद महाराजांचे काही अनुभव व उपासनेचे महत्त्व सांगून झाली. पहिलाच गुरुवार असून देखील भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. यातून प्रेरणा घेऊन मोठ्या उत्साहात मी पुढील गुरुवारची उपासना आमच्या घरी करण्याचे निमंत्रण दिले व त्याप्रमाणे 13 ऑगस्ट 2025 रोजी आमच्या घरी उपासनेची सर्व तयारी झाली. परंतु आदरणीय रामदास काका साखरखेर्डा येथे असल्याने येऊ शकले नाहीत आणि बाकी गुरुबंधूंना देखील पाऊस पाण्यामुळे येण्यास उशीर झाला. अगदी जेमतेम गुरुबंधू जमलेले बघून सौ म्हणाली, चारच गुरुबंधू आलेले आहेत, सुरुवात कशी करणार? त्यावर मी तिला म्हणालो, बाकी गुरुबंधू काही कारणपरत्वे येतील न येतील, पण साक्षात महाराज आपल्या सोबत आहेत, आपण सुरुवात करू. असे म्हणून उपासनेला सुरुवात झाली. उपासनेत अंतर्भाव असलेली रामरक्षा, भीमरूपी स्तोत्र, दुधाचे पद वगैरे म्हणून झाल्यावर आरती सुरू झाली. आरती करत असताना सहज माझे लक्ष बाजूला असलेल्या दिवाणकडे गेले असता त्यावर समर्थ सद्गुरू श्री प्रल्हाद महाराज स्वतः बसलेले आहेत असे मला जाणवले.
परंतु देहबुद्धीने ग्रासित माझ्या मनाला वाटले, हा भ्रम असावा. आपल्याकडे उपासना होणार आहे या सततच्या विचारामुळे कदाचित आपल्याला भास झाला असावा. परंतु पुन्हा माझे लक्ष त्या दिवाणाकडे गेले असता पांढरे धोतर, पिवळा पटका घातलेले श्री महाराज मला प्रत्यक्ष दिसले व उपासना सुरू होण्याआधीच माझे शब्द मला आठवले. बाकी गुरुबंधू काही कारणपरत्वे येतील न येतील, पण साक्षात महाराज आपल्या सोबत आहेत. आणि खरोखर श्री महाराज त्यांना अत्यंत प्रिय असलेल्या किंबहुना त्यांचा प्राण असलेल्या उपासनेला आमच्या घरी आले व मला साक्षात दर्शन दिले. खरंच किती प्रेम करावं त्या माऊलीने आमच्यावर. श्रीराम समर्थ. साधक हो, प्रसाद दादांच्या कित्येक पिढ्या श्री प्रल्हाद महाराज व त्यांचे सद्गुरू श्री रामानंद महाराज यांची उपासना करतात. त्यांच्या पूर्वजांना या दोन्ही महान संतांच्या प्रत्यक्ष देहाची सेवा करण्याची संधी लाभली व त्यांचे जीवन कृतार्थ होऊन गेले. उपासनेचा तोच दिव्य वारसा पूर्वपुण्याईने प्रसाददादांना लाभल्यामुळे त्यांना देखील उपासनेखेरीज चैन पडत नाही. म्हणूनच इतर गुरुबंधूंसह आपल्या घरी देखील सामूहिक उपासना व्हावी या हेतूने त्यांनी सर्वांना आपल्या घरी बोलावले. पण काही कारणास्तव अनेकांना येता आले नाही याचा अजिबात खेद न मानता दादांनी अत्यंत विश्वासाने आपल्या सौभाग्यवतीस सांगितले, अगं महाराज आहेत ना, ते उपासनेला हजर असतातच, मग आणखीन काय पाहिजे? त्यांच्या याच विश्वासापोटी, निष्ठेपोटी उपासना सुरू असताना आपण हजर होतो याचा प्रत्यय दादांना प्रत्यक्ष दर्शन देऊन भक्तवत्सल प्रल्हाद महाराजांना द्यावा लागला. खरंच नश्वर देहाचा त्याग केल्यानंतर देखील आपल्या सद्गुरूंचे प्रत्यक्ष दर्शन होणे हे किती भाग्याचे आहे. ते भाग्य प्रसाददादांना लाभले. अहो, संत दर्शनाची महती सांगताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज तर म्हणतात, संत दर्शन झाल्यामुळे आजचा दिवस धन्य आहे, कारण आमच्या घरी पंढरीचे दैवत पांडुरंग वास करीत आहे. मनी भगवंताशिवाय दुसरा कोणताच विचार नसल्यामुळे आमचा संसार पुण्यरूप आहे. पूर्वीचे यथार्थ पुण्य फलोन्मुख झाल्यामुळेच संतांचे दर्शन झाले व आमचे भाग्य उदयास आले. म्हणून त्यांच्या चरणांना सोडून आम्ही घटकाभर देखील दूर राहणार नाही. तुकोबांच्या अमृतवाणीतून याचेच यथार्थ वर्णन होताना शब्दसुमने प्रगटतात ती अशी. धन्य दिवस आजी दर्शन संतांचे, नांदे तया घरी दैवत पंढरीचे. धन्य पुण्यरूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त दुजा नाही विचार. धन्य पूर्व पुण्य वोढवले निरुते, संतांचे दर्शन झाले भाग्ये बहुते. तुका म्हणे धन्य आम्हा जोडली जोडी, संतांचे चरण आता जीवे न सोडी. श्रीराम समर्थ.
साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.